नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आणखीन एक नवीन आयडिया, मी एक भन्नाट आयडिया घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी घेतलेलं आहे शॉपिंग बॅग, छोटीशी आहे ही बॅग, शॉ शॉपिंग बॅग ती आणि कापडी शॉपिंग बॅग आहे ही. आणि बघा इथे मी कडेकडेची जी जॉईंट असतो तो मी कट करून घेतलेला आहे आणि आता इथे मी माप टाकून घेते. तर इथे घेतलेला आहे बघा मी साडे दहा इंच लांबी, अशा प्रकारे साडेदहा, आणि इथे आपण कट करून घेऊयात. आणि रुंदी घेतली आहे साडेआठ, हे बघा इथे पाहू शकता मी साडेआठ घेतली आहे रुंदी. तर आपण इथे बरोबर टिक करून घेऊयात, म्हणजे एक सरळ रेषेमध्ये आपल्याला मिळेल. आणि इथे कट करू करून घेऊयात एक्स्ट्राचा कपडा. आणि जो जिथे जॉईंट आहे तिथे आपल्याला हे दोन पीस वेगळे करून घ्यायचे आहेत कट करून, हे बघा. आणि त्याच मापाचे मी इथे ब्लाऊज शिवून उरलेला छोटासा कपडा आहे तो मी इथे घेतलेला आहे आणि त्यावरती आपण ठेवून अशा प्रका प्रकारे त्याच मापाचा म्हणजे तितक्याच मापाचा मी कट करून घेणार आहे तो कपडा. दोन्ही कपडे आपल्याला इतक्याच मापाचे कट करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला लागणार आहेत दोन पीस ह्याचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणी, एकदम सोपी पद्धत आहे, मी काय बनवत आहे ती तुम्हाला पण नक्की जमेल. तर बघा खालती मेन फॅब्रिक, वरती शॉपिंग बॅग आणि त्यावरती त्याच मापाचा मी अस्तर पण कट करून घेतलेला आहे. अस्तरसाठी तुम्ही नवीन जुनं कोणतंही वापरू शकता. आणि सगळीकडून चारही बाजूने आपल्याला एकदम शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघा मी इथे करून शिलाई करून घेतलेली आहे चारही बाजूने. तर आता जिथे साडे दहा इंचाचं ला आपण घेतलो होतो साडे दहा इंच लांबी, तिथे त्या साईडला दोन इंचानी टिक करायची आणि मधोमध असं कट करून घ्यायचं आपल्याला. आणि इथे काय करायचं आहे, आपल्याला चेन लावायची आहे. तर माझ्याकडे छोटीशी चेन होती, तर त्याला त्यासाठी मी काय केलं आहे बघा, आता आपल्याला पुरण्यासाठी या साईडने आणि त्या साईडने दोन्ही साईडने आपल्याला असं एक एक इंचावर इंचाचे कपडे घ्यायचे कपडा घ्यायचे आहे त्याच मॅचिंगचाच, आणि अशा प्रकारे ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून घेऊन साडेदहा जो आपला लांबीचा आहे तितकीच आपल्याला ही चेन बनवायची आहे.
तर फोल्ड करायचं आहे आणि आता असं शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला एक एक इंचाने एक एक इंचाची कपडे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे ही चेन आपल्याला पुरेल. तुमच्याकडे तेवढी असेल तर आणखीन एक लागणार आहे आपल्याला, पण ही छोटीशी होती, याचा पण आपण वापर करता येईल म्हणून उपयोगाला येईल म्हणून अशा प्रकारे वापर करायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडने फोल्ड करून मी शिवून घेतलेला आहे आणि उलटी चेन ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. मधोमध ठेवायचं आहे सेंटरमध्ये कपड्याच्या, म्हणजे चेन मधोमध येईल आणि साईडचे कपडे एक एक इंचाने इकडे एक इकडे एक जातील आणि अशी शिलाई करून घ्यायची आणि आपल्याला त्यावरती द्यायची आहे दापटीप. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला द्यायची आहे दापटीप. तर अशी चेन उलटी करायची आणि अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची, म्हणजे छान व्यवस्थित शिलाई म्हणजे व्यवस्थित बसते चेन. तर बघा मी आणि जो आपला दोन इंचाचा जो आपण कट कपडा कट केलेला आहे तिथे पण आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आणि त्यावरती द्यायची आहे दापटीप. तर इथे आपली दापटीप देऊन झाली आहे. तर आता त्याच कलरचा मी दुसरा एक अस्तरचा कपडा तितक्याच मापाचा घेतलेला आहे आणि त्यावरती ठेवून अशी चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, कारण म्हणजे आपल्याला एक पॉकेट तयार होऊन मिळेल. तर बघा चारी बाजूने मी शिलाई करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, बंद घ्यायचा आहे आपल्याला. बंदासाठी मी कपडा घेतलेला आहे बघा, पूर्ण आहे सत्तावीस इंच, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला दोन बंद शिवायचे आहेत. तर अगोदर शिवून मग कट करून घेऊयात अशा पद्धतीने. हे एकदा फोल्ड केला, दुसरीकडून एक फोल्ड करायचा आणि डबल आणखीन एक फोल्ड करून दोन्ही साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि बंद तयार करून घ्यायची आहे. बंद तयार करून झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर बघा आता हा मधोमध ठेवून कट करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही साईड बंद होतील. तर बघा साडेतेरा इंच लांबीचे आपल्याला बंद मिळालेले आहेत. तर आता इथे बघा क जो आपण चेन लावून तयार केलेला जो कपडा पीस आहे तो तिथे तीन इंचाकडेने तीन इंच आणि या कडेने तीन इंच सोडाय माप घ्यायचं आणि टिक करून त्यावरती आपल्याला लावून घ्यायचं आहे बंद अशा प्रकारे.
त्याच पद्धतीने दुसऱ्या पण पीसला म्हणजे दुसऱ्या पण कपड्याला आपण तीन इंचानी अशी टिक करून घ्यायची आणि त्यावरती आपल्याला बंद लावून घ्यायचा आहे. आणि आता आपण तितक्याच मापाची थोडीशी एक्स्ट्रा एक इंच मी जास्त घेतलेली आहे, साडेदहापेक्षा थोडीशी जास्त मी चैन घेतलेली आहे. तर इथे बघा मी चैन अशी उलटी ठेवली आहे आणि त्यावरती आपण शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता इथं द्यायची आहे आपल्याला दापटीप. तर मैत्रिणींनो, मी मी जे व्हिडिओ बनवते ते तुम्हाला आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना असे नवनवीन आयडियाज बनवायला किंवा असे नवनवीन काहीतरी बनवायला आवडत असेल त्यांना शेअर करा नक्की. आता हा जो दुसरा आहे पीस त्यावरती असा ठेवायचा आणि चैन लावून घ्यायची आहे आपल्याला दुसऱ्या साईडची पण, आणि दापटीप द्यायची आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन यायचा मी येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे येणारे माझे व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. एकदम खूप सोप्या पद्धतीने आहे ही हँडबॅग बनवण्याची, तर नक्की तुम्ही पण ट्राय करा, नक्की जमेल तुम्हाला पण. तर एक्स्ट्राचा जो आहे चैन इथे मी कट करून घेत घेते. आणि आता इथे आपल्याला रनर आतमध्ये चैनीमध्ये ओवून घ्यायचा आहे. तर रनर पण मी इथे ओवून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, हा असा उलट हा असा उलट ठेवून या साईडने आणि या साईडने दोन्ही साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आणि ह्याचे धागे दोरे निघणार नाहीत म्हणून आपण याला पायपिंग पण करून घेऊयात. पायपिंग केल्याने धागे दोरे निघणार नाहीत, खूप छान फिनिशिंग येते आपली आतमधून पण प हँडबॅगची. तर मैत्रिणींनो, असे छोटे छोटे जे कपडे असतात नवनवीन उरलेले ब्लाऊज शिवून, तर तुम्ही अशा प्रकारे शिवून गिफ्ट म्हणून पण देऊ शकता आणि सेल पण करू शकता. तर बघा खालच्या साईडने पण मी शिलाई करून घेतलेली आहे. तर इथे बघा खालच्या साईडने आपल्याला दीड इंचानी असा दीड आणि असा दीड असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे दीड इंचाचा, आणि तो कट करून घ्यायचा आहे.
तर एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणी आणि कमी वेळेमध्येही छोटेसे हँडबॅग बनवून बनवू शकते. तर तुम्ही अशा प्रकारे हँडबॅग बनवून सेल कर पण करू शकता आणि काही कार्यक्रम असेल असेल तुमच्या घरामध्ये तर रिटर्न गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने जो त्रिकोणी कोन आहे तो असे आपण जो कट केला आहे तो कोन असा जुळवायचा आणि शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. खालच्या साईडने डबल टिप द्यायची म्हणजे एकदम मजबूत शिलाई बसते, उसव उसवत नाही. मग अशा प्रकारे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि कमेंटही करायला विसरू नका. तर आता आपण ही पर्स पलटून बघूयात. खूप छान आणि एकदम मार्केटसारखी, ओळखायला पण येणार नाही की आपली ही आपण ही घरी बनवलो ते. इतकी सुंदर बॅग तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये आपण फॉर्म किंवा राईस बॅग हे पण वापरलेलं नाही आहे, फक्त शॉपिंग बॅग वापरून बघा किती छान झालेली आहे छोटीशी हँडबॅग आपली, सुंदर झालेली आहे एकदम. ओळखायला पण येणार नाही की आपण ही घरी बनवलेली बनवलेली आहे ती. बघा आपण बाजारला जाताना किंवा असं बाहेर लग्न समारंभात जाताना पण ही आपण वापरू शकतो. बघा अजिबात हे होत नाही, खडी असं बसते पण एकदम सुंदर झालेली आहे. बघा याच्यामध्ये छोटीशी बॉटल पाण्याची, मोबाईल आपण इथे ठेवू शकतो आणि इथे पैसे वगैरे आपले महत्त्वाचे कागद कागदपत्र पण असं ठेवू शकतो. छोटीशी बॅग आपण ही वापरू शकतो. खूप छान पद्धतीने झालेली आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि कमी वेळेमध्ये बनणारी आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की जमेल मैत्रिणींनो. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझा वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.